नमस्कार, मी श्वेता खरात, म्हणजेच पारू मालिकेतील अनुष्का. मी येते सोलापुरातल्या ड्रीम पॅलेस या ठिकाणी दिनांक 9 फेब्रुवारी दुपारी 4 वाजता. निमित्त आहे 92.7 Big FM आणि कनि मंच सहयोगातून धुत सारीज कायझन होंडा प्रस्तुत खेळ पैठणीचा पर्व दुसऱ्याच्या ग्रँड फिनालेमध्ये. खेळायला रेडी व्हा, कारण फिनालिस्टला मिळणार आहे कायझन होंडा थ्रू ॲक्टिवा आणि धुत सारीजकडून सोलापूरची मानाची पैठणी. मी तर तुम्हाला सगळ्यांना भेटायला एक्सायटेड आहे. I hope तुम्ही सुद्धा असाल. See you there. Thank you.
नमस्कार, मी सौ उज्ज्वला भोसले, कनी महिला मंच विभाग प्रतिनिधी, तुम्हा सर्वांना महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छिते की कनी महिला मंच आयोजित खेळ पैठणीचा हा कार्यक्रम रविवारी दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी Big FM, धूत साडी, कायझन होंडा हे या कार्यक्रमाचे सहप्रायोजक असणार आहेत. या कार्यक्रमाचे खास आकर्षण असणार आहे पारू या मालिकेतील सुप्रसिद्ध अभिनेत्री श्वेता खरात. तिलाही भेटण्याची आपल्याला संधी मिळणार आहे. धूत साडीकडून पैठणी, कायझन होंडाकडून ॲक्टिवा ही जिंकण्याची संधी मिळणार आहे. हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला आहे, तरी माझ्या सर्व सखींनी मैत्रिणीसह येऊन ह्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. चला तर मग भेटूया उद्या खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये. दुपारी 4 वाजता. स्थळ आहे ड्रीम पॅलेस, पोलीस कल्याण केंद्र, सरस्वती चौक, सोलापूर. मी पण येणार आहे, तुम्ही पण या. धन्यवाद.